नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ज्ञानदीप धोटे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आमच्या एस आर जीनियस अकॅडमीमध्ये, जो की ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म आहे. आवाज येतो का? तर आपण कुठपर्यंत आलो होतो माझ्या मते? येस, येतोय का आवाज? हे उदाहरण घ्यायचं होतं माझ्या मते. या अक्षावरील असा बिंदू या अगोदर तर झालं होतं ना, हे झालं होतं. या अक्षावरील असा बिंदू शोधा की जो बिंदू ए वजा तीन चार आणि बी एक वजा चार यांच्यापासून समदूर अंतरावर आहे. समजा यक्स अक्षावरील तो बिंदू बिंदू वाय यक्स शून्य, हो की नाही? यक्स अक्षाचे यक्स अक्षावरील बिंदूचे निर्देशक काय असते? वाय निर्देशक शून्य असतो, हो की नाही? समजा तो बिंदू हा आहे यक्स शून्य, हो की नाही, हा आहे, तर काय होईल माहिती आहे का? याच्यापासून समान अंतरावर हा आणि हा किंवा हा आणि हा असा होऊ शकतो. हो ना? हा वाय यक्स शून्य हा ए वजा तीन चार व बी एक वजा चार पासून समदूर आहे. वाय घेऊ नये का? वाय अक्ष कन्फ्यूज होईल का तुम्हाला? मग या ठिकाणी काय घेऊया? ए बी घेतला, डी घ्या, डी घेऊ, एम घेऊ, डी घ्या, चला ओके. मग काय होईल माहित आहे का? आपल्याला एडी आणि बीडी अंतर काढावं लागेल, ओके नाही? मग एडी काढताना काय करूया माहित आहे का आपण? X one equal to x, Y one equal to zero, okay नाही? X two equal to minus three आणि वाय टू इक्वल टू किती? फोर. आता तो जर काढायचा झाला आपल्याला तर बी काढायचा झाला तर X three is equal to one आणि Y Y three is equal to किती होईल? मायनस फोर होईल की नाही? असंच आहे ना? हां, वजा तीन चार एक वजा चार, ठीक आहे.
आता बघा काय होईल मग. समजा हा बिंदू आपण म्हणालो कोणता, हा बिंदू म्हणालो डी, पुढे घेऊया, हा बिंदू म्हणालो डी, डी एक्स शून्य, यापासून समान अंतरावर हा आणि हा बिंदू आहे, हा ए आणि हा बी, इथून हे आणि हे समान अंतरावर आहेत असं दाखवायचं. म्हणजे यांचं अंतर कसं असलं पाहिजे, समान असलं पाहिजे, हो ना. मग आपल्याला काय करावं लागेल, हा डी ए बरोबर डी बी, हो की नाही, समान अंतरावर आहेत ना ते, म्हणून काय होईल, डी ए बरोबर डी बी होईल. आता काय होईल मग, वर्गमुळात वर्गमुळात X two minus X one कंस पूर्ण कंसाचा वर्ग अधिक Y two minus Y one कंस पूर्ण कंसाचा वर्ग बरोबर. आता डी बी घेताना हा एक्स थ्री आणि एक्स वन घ्यावा लागेल ना, X three minus X one कंस पूर्ण कंसाचा वर्ग plus Y three minus Y one कंस पूर्ण कंसाचा वर्ग. आता दोन्ही बाजूला वर्गमूळ आहेत ती कॅन्सलच करून टाकूया ना आपण. इथं काय होईल, एक्स टू पाहिजे होता ना. आता एक्स टू किती आहे आपला, मायनस तीन मायनस एक्स वन किती आहे, एक्स कंस पूर्ण कंसाचा वर्ग अधिक वाय टू किती आहे, चार मायनस शून्य कंस पूर्ण कंसाचा वर्ग बरोबर. एक्स थ्री किती आहे, वन मायनस एक्स वन किती आहे, एक्स कंस पूर्ण कंसाचा वर्ग अधिक वाय थ्री किती आहे, minus four minus Y one किती आहे, झिरो कंस पूर्ण कंसाचा वर्ग होईल की नाही, पन्नास. हो ना. आता बघा या ठिकाणी काय होईल, होईल ना असंच. आता पहिल्या पदाचा वर्ग वजा दुसऱ्या पदाचा वर्ग, इथे बरोबर चिन्ह आहे ना, पहिल्या पदाचा वर्ग काय नऊ, हां, दोघांच्या गुणाकाराची दुप्पट, दोघांचा गुणाकार अधिक तीन एक्स तीन दोन्ही सहा एक्स अधिक एक्स वर्ग अधिक चारचा वर्ग होईल ना. डायरेक्टच लिहू का, डायरेक्ट. आता काय होईल, चार मधून शून्य गेला चार राहिला, चारचा वर्ग किती सोळा बरोबर. या ठिकाणी पहिल्या पदाचा वर्ग वजा दोघांच्या गुणाकाराची दुप्पट अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग अधिक वजा चार वजा शून्य वजा चार वजा चारचा वर्ग किती अधिक सोळा होईल. आता हा एक्स वर्ग आणि एक्स वर्ग कॅन्सल झाला, एक्स या बाजूला घेऊया, स्थिर संख्या त्या बाजूला घ्या, किंवा सोळा आणि सोळा देखील कॅन्सल झाला, हो ना. आता मग काय होईल, हे म्हणून टाकू.
आता मग काय होईल माहिती आहे का, इथे लिहूया काय काय उरलं ते, नऊ अधिक सहा यक्स बरोबर एक वजा दोन. हो ना. आता काय होईल, यक्स यक्स जवळ घेऊया, सजातीय पद जवळ जवळ घेऊया आपण, आणि मग काय होईल, मग काय होईल सहा यक्स अधिक दोन यक्स दोन यक्स बरोबर एक वजा नऊ. आलं लक्षात तुमच्या? हा दोन यक्स या बाजूला आला, धन झाला, ऋण होता म्हणून, हा अधिक नऊ त्या बाजूला गेला, ऋण झाला. मग सहा सहा अधिक दोन किती, आठ यक्स बरोबर नवातून एक गेला आठ राहिला, मोठ्या संख्येचं चिन्ह. म्हणून काय होईल, यक्स बरोबर वजा आठ बाय आठ, हा छेद गुणीला आहे म्हणजे भागीला गेला, आठ एक आठ, म्हणून आपल्याला काय करावं लागेल, यक्स बरोबर वजा एक हेच घ्यावं लागेल ना, यक्स बरोबर वजा एक. मग यक्स अक्षावरील असा बिंदू शोधा, मग आपण तो कोणता बिंदू घेतला, म्हणून तो बिंदू बरोबर डी यक्स शून्य असा घेतला होता, आणि यक्सच्या ठिकाणी काय येईल मग वजा एक शून्य या बिंदूपासून बिंदू ए आणि बी हे समदूर अंतरावर असतील, हो की नाही, तो बिंदू वजा एक शून्य असेल. आलं लक्षात तुमच्या? ठीक आहे. त्यानंतर पहा, पी वजा दोन दोन, क्यू दोन दोन आणि आर दोन सात हे काटकोन त्रिकोणाचे शिरोबिंदू आहेत, हे पडताळून पहा. आता आपल्याला काटकोन त्रिकोणाला तीन बाजू असतात, मग कोणती असेल, पी क्यू, क्यू आर आणि पी आर, होईल की नाही. पण हा काटकोन त्रिकोण आहे, मी काढला नाही याच्यासाठी की कोणता कर्ण आहे हेच आपल्याला माहित नाही. मग पी क्यू काढा पहिल्यांदा, नंतर क्यू आर काढा आणि नंतर पी आर काढा, हो की नाही. त्याच्यातला जो मोठा असेल तो कर्ण पाहूया आपण आता. मग समजा पी वजा दोन दोन, क्यू दोन दोन आणि आर दोन सात हे काटकोन त्रिकोणाचे शिरोबिंदू आहे, हो की नाही. मग आता X one Y one X two Y two लिहून टाकू ना. वजा दोन दोन बरोबर आहे का पाहूया, वजा दोन दोन सात दोन दोन आणि दोन सात. ठीक आहे. हा एक्स वन वाय वन घेऊया. एक्स वन बरोबर वजा दोन, वाय वन बरोबर दोन. हा एक्स टू वाय टू घेऊया. एक्स टू बरोबर दोन, वाय टू बरोबर दोन आणि एक्स थ्री बरोबर दोन आणि वाय थ्री बरोबर होईल की नाही. आता आपण पी आणि क्यू काढतोय, म्हणजे हा हा हे पी चे झाले, हे क्यू चे झाले आणि हे आर चे झाले आपल्या लक्षात येण्यासाठी. मग पी क्यू असताना हेच घ्यावं लागेल. मग आपल्याला डिस्टन्स पी क्यू बरोबर वर्गमुळात X two minus X one कंस पूर्ण कंसाचा वर्ग अधिक Y two minus Y one कंस पूर्ण कंसाचा वर्ग. एक्स टू किती आहे? दोन मायनस मायनस दोनचा वर्ग होईल की नाही असं. हा एक्स टू दोन आला, या वजा दोन वजाला वजा, आणि एक्स वन किती आहे? वजा दोन अधिक वाय टू किती आहे? वाय टू दोन आहे, दोन वजा दोन, वाय वन किती आहे? दोनचा वर्ग बरोबर काय होईल? दोन अधिक दोन कंस पूर्ण कंसाचा वर्ग अधिक शून्यचा वर्ग बरोबर काय होईल? दोन अधिक दोन किती? वर्गमुळात चार, हो ना. दोन अधिक चार, चारचा वर्ग, चारचा वर्ग असं होईल की नाही. बरोबर किती होईल? वर्गमुळात सोळा आणि बरोबर किती होईल? चार. म्हणून डिस्टन्स पी क्यू बरोबर किती आलं आपलं? आलं लक्षात तुमच्या? या दोन दोन चारचा वर्ग, चारचा वर्ग किती? सोळा, चारचा वर्ग सोळा, सोळाचा वर्गमूळ चार. मग डिस्टन्स पी क्यू किती आलं आपलं? चार आलं. आता डिस्टन्स क्यू आर काढूया. डिस्टन्स क्यू आर बरोबर वर्गमुळात हा क्यू आणि आर आहे म्हणजे X three minus X two होईल. मग एक्स थ्री मायनस एक्स टूचा वर्ग अधिक Y three minus Y टूचा वर्ग होईल की नाही असं. आता एक्स थ्री किती आहे आपला? दोन आणि एक्स टू किती आहे? दोनच. बरोबर काय होईल? वर्गमुळात दोन वजा दोनचा वर्ग अधिक वाय थ्री किती आहे? सात वजा दोनचा वर्ग वर्ग. मग काय होईल? तर शून्यचा वर्ग अधिक सातातून दोन गेले पाचचा वर्ग बरोबर काय उरला आपल्याकडे? पाचचा वर्ग, हो की नाही. मग पाचचा वर्ग किती आला आपला? पंचवीस. मग डिस्टन्स क्यू आर बरोबर किती आलं? पंचवीसचा वर्गमूळ किती? पाच. आता आपल्याला डिस्टन्स काय करायचंय? पी आर करायचंय. मग डिस्टन्स पी आर बरोबर काय होईल? वर्गमुळात X three minus X one कंस पूर्ण कंसाचा वर्ग अधिक Y three minus Y one कंस पूर्ण कंसाचा वर्ग. पहा, पी आणि आर म्हणजे हे, पी आणि आर म्हणजे हे, म्हणजे X three minus X one घ्यावा लागेल. मग एक्स थ्री किती आहे आपला? दोन वजा वजा दोनचा वर्ग होईल की नाही असं? एक्स थ्री हा दोन आहे, त्या वजाला वजा आणि एक्स वन वजा दोन आहे, अधिक किती? सात वजा दोनचा वर्ग बरोबर दोन अधिक चार कंस पूर्ण कंसाचा वर्ग अधिक पाचचा वर्ग. मग डायरेक्ट लिहू इथं दोन अधिक दोन चार, चारचा वर्ग किती? सोळा अधिक इथे किती? पंचवीस होईल की नाही? सोळा आणि पंचवीस. मग इथे किती होईल? सहा आणि पाच अकराशे एक हाताला दोन तीन चार, वर्गमुळात एक्केचाळीस, वर्गमुळात एक्केचाळीस. मग डिस्टन्स पी पी आर बरोबर किती? वर्गमुळात एक्केचाळीस. आता बघा आपण हेच घेऊया, सोळा वर्गमुळात पाच कसं येईल? बर, चार चौक सोळा आणि पाच पंचवीस एक्केचाळीस. बरं बघा याचा वर्ग किती आहे? चारचा वर्ग अधिक पाचचा वर्ग बरोबर किती? वर्गमुळात एक्केचाळीसचा वर्ग होईल असं. मग हा किती? सोळा अधिक पंचवीस बरोबर किती? एक्केचाळीस. म्हणून काय होईल? एक्केचाळीस बरोबर एक्केचाळीस म्हणजे दोन्ही बाजू समान आहेत. आणि म्हणून काय होईल माहिती आहे का? डिस्टन्स पी आर बरोबर डिस्टन्स पी क्यू अधिक Q R, P Q distance R. म्हणून बिंदू पी क्यू आर हे बिंदू पी क्यू आर हे काटकोन त्रिकोणाचे आपल्याला करता येईल, हो ना. काटकोन त्रिकोणाचे शिरोबिंदू आहेत असं आपल्याला करता येईल. लक्षात तुमच्या अशा प्रकारे एक एक बाजू काढायची आपल्याला. आता बघा, हा समांतरभुजी चौकोन आहे आणि समांतरभुजी चौकोनाच्या आता आपल्याला सर्वच बाजू काढाव्या लागतील, हो ना. दोन वजा दोन सात तीन अकरा वजा एक आणि सहा वजा सात. समांतरभुजी चौकोन आहे हे दाखवा. ठीक आहे, बघा सुरुवातीला काढून दाखवतो, नंतर मोडता येईल आपल्याला, कारण आपल्याला जागाच पूर्ण नाही ना. हा पी क्यू आर एस हा समांतरभुजी चौकोन झाला, किंवा थोडंसं मोठा काढूया. हा पी क्यू आर एस, हो की नाही. पी क्यू किती आहे दोन वजा दोन, क्यू किती आहे सात तीन, आर किती आहे अकरा वजा एक आणि हा किती आहे सहा वजा. हम्म समजा बिंदू पी क्यू आर एक्स, समजा पी कंसात दोन वजा दोन क्यू सात तीन आणि आर अकरा वजा एक आणि सहा वजा सहा हे अनुक्रमे अनुक्रमे एक्स वन वाय वन, हो ना, नंतर X two Y two, X three Y three आणि एक्स फोर वाय फोर आहे. हो ना, असं लिहिलं तरी चालते, नाही लिहिलं तरी डायरेक्ट किमती लिहिल्या तरी देखील चालू शकते. ओके, बघा आता म्हणून काय होईल माहित आहे का, एक्स वन बरोबर दोन, वाय वन बरोबर वजा दोन, एक्स टू बरोबर सात, वाय टू बरोबर तीन, हो ना, एक्स थ्री बरोबर अकरा, वाय थ्री बरोबर वजा एक, एक्स फोर बरोबर सहा आणि वाय फोर बरोबर किती? वजा सहा. मग आता आपल्याला पहिल्यांदा पी क्यू काढून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला हा एक्स वन वाय वन आणि हा एक्स टू वाय टू आहे, हो ना. मग डिस्टन्स पी क्यू बरोबर वर्गमुळात X two minus X one कंस पूर्ण कंसाचा वर्ग अधिक Y two minus Y one कंस पूर्ण कंसाचा वर्ग. आता मला सांगा एक्स टू किती आहे? सात, हो ना. सात वजा दोनचा वर्ग, हो ना, हा सात आणि हा वजा दोनचा वर्ग अधिक वाय टू किती आहे? तीन वजा वाय वन किती आहे? वजा दोनचा वर्ग आणि याचं वर्ग, याचा वर्ग बरोबर सातातून दोन गेले पाच, पाचचा वर्ग अधिक तीन आणि दोन पाच, म्हणजे इथे देखील पाचचा वर्ग. आलं लक्षात? या दोन ऋण म्हणून धन, तीन अधिक दोन किती? पाच, हा काय झाला वर्गमुळात. मग इथे किती? पंचवीस अधिक पंचवीस वर्गमुळात आणि बरोबर वर्गमुळात किती? मग काय होईल, पुन्हा याचे जर अवयव पाडले आपण तर पंचवीस गुणीला दोन होतात, हो ना. मग डिस्टन्स पी क्यू बरोबर पाच वर्गमुळात दोन असं होईल. डिस्टन्स पी क्यू बरोबर किती? पाच वर्गमुळात दोन होईल. आता डिस्टन्स क्यू आर काढूया. डिस्टन्स क्यू आर बरोबर वर्गमुळात, बघा ना आता क्यू आर म्हणजे काय, हा आणि हा म्हणजे X three minus X two येईल, X three minus X two plus Y three minus Y two चा वर्ग असं होईल, बरोबर वर्गमुळात X three minus X two किती आहे? एक्स थ्री किती आहे? अकरा मायनस दोन, अकरा मायनस सात, हो ना, एक्स टू सात आहे ना. आता Y three minus one minus तीन, मायनस वन मायनस तीनचा वर्ग बरोबर अकरातून सहा गेले चार राहिले, हो ना. तीन आणि एक किती? चार, म्हणजे वजा चारचा वर्ग बरोबर हा किती झाला? सोळा अधिक सोळा बरोबर किती? वर्गमुळात बत्तीस. मग याला मी काय लिहू शकतो? सोळा गुणीला दोन, सोळा दुनी बत्तीस. मग काय होईल? डिस्टन्स क्यू आर बरोबर चार वर्गमुळात दोन. या सोळाचा वर्गमूळ किती काढला आपण? चार काढला, हो ना. आता डिस्टन्स क्यू आर झाला. आता आपल्याला डिस्टन्स काय काढायचंय? होता ना, हा चौकोन होता ना आपला, P Q R S, R S काढूया हो ना. मग डिस्टन्स आर एस बरोबर वर्गमुळात आर आणि एस कुठे आहेत? हा आर नंबर तीनचा आणि नंबर चारचा, हो ना, नंबर तीन आणि नंबर चार म्हणजे X four minus X three, X four minus X three plus Y four minus Y. सांगा एक्स फोर किती आहे आपला? सहा आणि हा किती आहे? अकरा. सहा वजा अकराचा वर्ग अधिक वाय फोर किती आहे? वजा सहा आणि वाय थ्री किती आहे? वजा एक. वजा सहा वजा वजा एकचा वर्ग होईल बरोबर अकरातून सहा गेले वजा पाचचा वर्ग अधिक वजा सहा अधिक एक किती? पुन्हा वजा पाचचा वर्ग. आणि हे आलं लक्षात तुमच्या, हा वजा सहाला वजा सहा दोन ऋण म्हणून एक धन, हो ना. हा इथे नसताना हा असा पाहिजे होता. आणि मग काय होईल माहित आहे का? वजा सहातून एक गेला वजा पाच राहिले. मग बरोबर काय होईल? डिस्टन्स आर एस बरोबर वर्गमुळात किती? पाचचा वर्ग अधिक पाचचा वर्ग बरोबर पंचवीस अधिक पंचवीस बरोबर वर्गमुळात किती? आता पुन्हा याचे अवयव पाडले तर पंचवीस गुणीला दोन होते आणि म्हणून काय होईल? डिस्टन्स आर एस बरोबर काय? पाच वर्गमुळात डिस्टन्स आर एस झालं. P Q Q R R S आणि पी आर राहिला. आता आता डिस्टन्स पी आर हा शेवटचा चारही बाजू काढल्यात बघ, काढायचेच बरं का आपल्याला. डिस्टन्स पी आर, पी आणि आर म्हणजे हा आणि हा शेवटचा, म्हणजे X P Q R S, P S काढावं लागेल ना आपल्याला, हो ना. बघा ना असा चौकोन होता ना तो, P Q R S, P S करावा लागेल, चारही बाजू काढावे लागेल पी एस, हो ना, पहिला आणि चौथा. ठीक आहे. मग Y four minus Y one होईल, X four minus X one plus Y four minus Y one. X four काय आहे या ठिकाणी? सहा मायनस एक्स वन काय आहे? दोन अधिक वाय फोर किती आहे? मायनस सहा, हो ना, मायनस सहा आणि वाय वन किती आहे? Minus two, minus minus two.
बरोबर चारचा वर्ग अधिक वजा सहा अधिक दोन, हा दोन वेळेस ऋण आहे म्हणून वजा सहा अधिक दोन म्हणजे किती, वजा चारचा बरोबर काय झालं सोळा अधिक सोळा बरोबर वर्गमुळात बत्तीस बरोबर. याच्या अवयव पाडूया आपण सोळा गुणिला दोन, ओके नाही, बरोबर काय राहिलं आपल्याकडे चार वर्गमुळात दोन, आणि म्हणून डिस्टन्स पी एस बरोबर चार वर्गमुळात पहा चार वर्गमुळात दोन आला आणि हा कुठे आहे, हा चार वर्गमुळात दोन आला, पण हा पाच वर्गमुळात दोन आला आणि हा पाच वर्गमुळात दोन आला. मग काय होईल माहित आहे का, म्हणून काय होईल पी एस बरोबर क्यू आर आणि आणि पी क्यू बरोबर आर एस, ओके. मग काय होईल, समुख बाजू समान आहेत, समुख बाजू एकरूप आहेत म्हणजेच माप समान आहेत, ओके नाही, म्हणजेच काय होईल म्हणून असं लिहा चौकोन पी क्यू आर एस हे समांतरभुज चौकोन आहे, म्हणून चौकोन पी क्यू आर एस हे हा समांतर भुज चौकोन आहे. लक्षात अशा प्रकारे आपल्याला करावं लागत होतं. लक्षात तुमच्या, माझ्या मते हे तुम्हाला समजलं असेल, हो ना. पुन्हा पुन्हा करून पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल, हो ना. थोडंसं लेंगदी आहे, किचकट आहे म्हणण्यापेक्षा लेंगदी आहे. त्रिकोण विचारला तीन बाजू काढायच्या, चौकोन विचारला तर चारही बाजू काढायच्या आणि त्याच्यावरून ठेवायच्या. या ठिकाणी समुख बाजू समांतरभुजी चौकोनाच्या समुख बाजू एकरूप आहे आणि बाजू समुख बाजू एकरूप आल्यात म्हणून तो समांतरभुजी चौकोन आहे. ठीक आहे, धन्यवाद. भेटूया आपण उद्याच्या तासिकेत. या समोरचा या समोरचे उदाहरण समजून घ्या.